राज्य शासन आणि प्रशासकीय पातळीवर मागील तीन वर्षात मोठा संघर्ष करून जालन्यासाठी मंजूर करून आणलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यावर्षी कोणत्याही परिस्थितीत सुरू झालं पाहिजे अशी आपली भूमिका आहे. याबाबत सत्तावीस जून पासून सुरू होत असलेल्या महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनात आवाज उठवणार असल्याचं आमदार कैलास गोरंट्याल यांनी म्हटलं आहे.
टीम वगैरे, डॉक्टर्स वगैरे सगळं पाहण्यासाठी आलेत. आपण त्यांचं स्वागत सुद्धा केलंय. काय सांगाल सर?
हे बघा, गेल्या कित्येक दिवसापासून जालना शहरात मेडिकल कॉलेज झाला पाहिजे हे तीन वर्षापासून माझा संघर्ष आहे. त्यासाठी जगा आयडेंटिफाय झाली. आज जर आज कॉलेज सुरू करायचं आहे तर कुठं सुरू करायचं आहे त्यासाठी एक जागा होती आणि त्याला जेवढे डॉक्युमेंट्स मेडिकल इन्स्टिट्यूट लागतात मी सर्व दिलेले आहे. आणि ते सर्व पूर्तता झाल्यानंतर इंडियन मेडिकल कौन्सिलकडून एक वैद्यकीय डॉक्टरांचा पथक आलेला आहे. त्यात डॉक्टर आर्या, डॉक्टर मोहम्मद आस आशी अजीज, डॉक्टर डोंगरा, डॉक्टर निशांत जाधव आणि आपले डीन सन्मानित चौधरी, त्यांनी सर्व पाहणी केली. आपला जे अंबड रोडवर जे आपला नियोजित जागा आहे त्याची भेट दिली. त्याच्यानंतर ग्लोबल स्कूल जिथं आता जेव्हा मेडिकल कॉलेजची मान्यता भेटली तर शंभर विद्यार्थ्यांची शाळा कॉलेज कुठं सुरू कर त्याची विजिट केली. आपला महिला बाल रुग्णालय विजिट केली आणि आपला सिव्हिल हॉस्पिटल विजिट केली आणि एक पॉझिटिव्ह वातावरण आज झालेलं आहे. आता यांचा रिपोर्ट गेल्यानंतर बाकी सर्व फॉर्मॅलिटीज कंप्लीट होईल. पण माझ्या मताने आता जून महिना संपतोय, आता जुलै महिना सुरुवात होत आहे. आता या शैक्षणिक वर्षात कॉलेज सुरू झालं पाहिजे या मताचं मी त्यासाठी आम्ही मी प्रयत्न करणार आहे. सत्तावीस तारीखपासून आपलं अधिवेशन आहे आणि त्या अधिवेशनमध्ये कसा लवकर लवकर हे कॉलेज सुरुवात होईल ती मी प्रश्न मांडणार आणि त्याचं उत्तर घेणार. आणि दुसरा, या अधिवेशनमध्ये विशेष आपला जालन्यात I T I जे कॉलेज आहे, महाराष्ट्रात सर्वकडे I T I college आहे, त्याच्यासोबत प्रत्येक जिल्ह्यात महिलांचा I T I पण मंजूर झालेला आहे. आपला I T I मंजूर होऊन पडलेला आहे, पण आतापर्यंत त्या सुरुवात झालेली नाही आहे. आता ट्रेड नवीन प्रत्येक वर्षी नवीन नवीन ट्रेड येतात. आता जुनं ट्रेड आहे. संबंधित प्रगा मंगलप्रसाद लोढा यांच्याशी मी आता प्रत पत्रव्यवहार केलेला आहे आणि सव्वा सत्तावीस तारखेनंतर मंगलप्रसाद लोढा यांच्या दालनात महिला I T I जालन्यात सुरू करा म्हणून इथले आपले जेवढे अधिकारी असेल औरंगाबाद, जालना यांची एक बैठक बोलून आणि यावर्षी I T I महिला कॉलेजची सुरुवात मी करणार आहे आणि एक नवीन काम माझ्या अंगावर आलेलं आहे आणि शंभर टक्के ती परिपूर्ण मी करणार आहे.